नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
हे सर्व मी कम्युनिस्ट नसल्याने सांगतो आहे असे नाही. समाजवादी आणि कम्युनिस्ट वृत्तीच्या देवदत्त दाभोळकरांनी किर्लोस्करमध्ये एक लेख लिहिला आहे. ते दिल्लीला असताना त्यांच्याकडे एक रशियन कुटुंब आले. त्या कुटुंबातील नऊ दहा वर्षाच्या मुलीने त्यांना विचारले, अंकल, तुम्ही कार्ड होल्डर आहात का? ते म्हणाले, बाळ, तू असे का विचारतेस? तेव्हा ती म्हणाली, तुमच्याकडे फ्रीज आहे, टेलिव्हिजन आहे, तुमच्या खोलीला एअर कंडिशनर बसविलेला आहे, घरात टेलिफोन आहे. ही सर्व साधने कार्ड होल्डर असल्याशिवाय उपलब्ध होऊ शकत नाहीत म्हणून विचारते. कार्ड होल्डर ही कम्युनिस्टातील एक उच्चवर्णीय जात आहे. त्या पक्षातील तो कार्ड होल्डर असला की त्यालाच केवळ सर्व सुखसोयी उपलब्ध होऊ शकतात. ही समता म्हणावयाची का? मानवनिर्मित विषमताही नष्ट होत नाही आणि या विषमतेची तर्कशुद्ध मीमांसाही केली जात नाही. मग एक बुद्धिमान होतो, एक होत नाही. एकाला प्रयत्नात यश येते, एकाला येत नाही. एक बुटका राहतो, एक उंच होतो. एक आरोग्यसंपन्न असतो, एक रोगी असतो. एक सुंदर असतो, एक कुरूप असतो. एकाच आईबापाची दोन मुले वेगवेगळ्या स्वभावाची बनतात. त्यांची प्रकृती, परिस्थिती भिन्न भिन्न राहते. ही जी विविधता आहे त्याचे कारण काय, याचा विचार माणसाने गंभीरपणे करणे आवश्यक आहे. केवळ अपघात, केवळ योगायोग, केवळ चान्स असे म्हणून चालणार नाही. आणखी एक विधान आपल्यापुढे सांगतो. महाभारत एक सुडाचा प्रवास या नावाचे एक पुस्तक एका विद्वानांनी लिहिले आहे. त्याला कुरुंदकर नावाच्या एका समाजवादी लेखकाची प्रस्तावना आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की महाभारत एक सुडाचा प्रवास या ग्रंथकर्त्याच्या या विधानासंबंधी मतभेद असणार नाही असे मला म्हणावयाचे नाही, पण महाभारतातील घटनांची यापेक्षा चांगली मीमांसा जोपर्यंत कुणी करीत नाही तोपर्यंत लेखकाचे वरील विधान मान्य करण्यावाचून गती नाही. हे समाजवादी माणसाचे वाक्य आहे. सांगितलेल्या मीमांसेपेक्षा अधिक चांगली मीमांसा जोपर्यंत व्यक्त होत नाही तोपर्यंत पहिली मीमांसा वर्ज्य मानण्याचे कारण नाही. याचा धागा धरून मीही असे म्हणू इच्छितो की जगातील विविधतेच्या मुळाशी पूर्वजन्म व पुनर्जन्मकल्पना गृहीत धरणे योग्य आहे. यापेक्षा चांगली व्यवस्था जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत पुनर्जन्माचा विचार त्याज्य मानण्याची आवश्यकता नाही. उपनिषदांमध्ये एक कथा आली आहे. जैवली प्रवाहण नावाचा राजा होता. श्वेतकेतू नावाचा एक ब्राह्मणपुत्र त्याचे शिक्षण पूर्ण झाल्यावर एका यज्ञाच्या निमित्ताने त्या राजाच्या दरबारी गेला. तेव्हा राजाने त्याला विचारले, हे ब्राह्मणपुत्रा, तुला परलोकासंबंधी काही ज्ञान आहे का? तुझा पंचांगविद्येचा अभ्यास झाला आहे का? वेत्थ यदितोऽधि प्रजाः प्रयन्तीति वेत्थ यथा पुनरावर्तन्त इति वेत्थ पथोर्देवयानस्य पितृयाणस्य च व्यावर्तना इति. इहलोक सोडल्यानंतर प्राणी कुठे जातात तुला माहिती आहे का? पुन्हा पुन्हा लोक जन्माला येतात त्याची कारणे तू सांगू शकशील? मृत्यूनंतर निर्माण होणाऱ्या देवयान पितृयान मार्गाचे ज्ञान तुला आहे? श्वेतकेतू उत्तरतो, न भगव इति. महाराज, यातील मी काहीही जाणत नाही. तेव्हा राजा म्हणतो, अथानु किमनुशिष्टो वोचथा यो हीमानि न विद्यात् कथं सोऽनुशिष्टो ब्रुवीतेति. जे ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय शिक्षण पूर्ण झाले असे म्हणता येत नाही त्याचे ज्ञान जर तुझ्या ठिकाणी नाही तर तुझे शिक्षण पूर्ण झाले असे कसे मानावे? मग तो तरुण श्वेतकेतू आपल्या पित्याकडे तणतणत येतो आणि विचारतो, राजन्यबंधू जैवली प्रवाहणाने मला जे प्रश्न विचारले त्याची उत्तरे मला देता आली नाहीत. मग माझे शिक्षण पूर्ण झाले असे तुम्ही कसे म्हणालात? श्वेतकेतूला आपल्याजवळ ज्ञान कमी आहे या जाणीवेने दुःख होण्यापेक्षा एका क्षत्रिय राजाने माझा अपमान करावा याचेच दुःख अधिक झाले होते. त्याचा पिता उद्वालक याच्या ते लक्षात आले व त्याने ज्ञानाची कधीही मक्तेदारी असत नाही, ते कुठेही राहू शकते हेच श्वेतकेतूला दाखवण्यासाठी त्याच्या स्वतःजवळही ते ज्ञान नसल्याचे सांगून श्वेतकेतूला जैवली प्रवाहणाकडे नेले आणि पंचाग्निविद्येच्या ज्ञानाची भिक्षा राजाकडे मागितली. मग राजाने पंचाग्निविद्या सांगितली. पंचाग्निविद्या म्हणजे मृत्यूनंतर पुन्हा जो जन्म येतो त्याच्या मधली जी सगळी साखळी आहे तिचे ज्ञान. जीव जेव्हा देह सोडतो तेव्हा प्रथम कुठे जातो, दुसऱ्यांदा कुठे जातो, तिसऱ्यांदा कुठे जातो, चौथ्यांदा कुठे जातो आणि पाचव्यांदा कुठे जातो, अशी ही पुन्हा जन्म घेईपर्यंतची सगळी जी साखळी आहे तिचे नाव पंचाग्निविद्या. हे ज्ञान जर नसले तर त्याचे शिक्षण पूर्ण झाले नाही असे मानले जाते.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.